हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. आता इकडं सकाळी सकाळी आंघोळ वगैरे सगळं आवरून झाल्यानंतर मस्तपैकी देवपूजेला लागली आहे. आणि रोज देवपूजा करताना आहे ना, असं जे काही आपण रांगोळी काढलेली असते किंवा मग अगरबत्ती धूप लावलेलं जे असतं ना, आणि परत म्हणजे देवाची जी जागा असते ना त्याला एक कापड असं मारून दिलं की जी काही थोडीफार धूळ बसलेली असते ना तर ती सगळी निघून जाते. आणि रोजच्या रोज आपलं तुमचं जे काही देवघर असेल किंवा काय ते असं क्लीन दिसतं, तर छान प्रसन्न वाटतं मग. आणि त्याच्यानंतर आली इकडं आता मस्त चहा ठेवायला आणि म्हटलं चहा ठेवून घेऊ सोबतच. मग मी रात्री ना चवळी भिजवून ठेवली होती आणि आज मस्तपैकी चवळीची भाजी बनवायची होती मला. आणि जे आपली बाजारामधली चवळी उन्हाळ्यामध्ये काय खूप कमी येते, त्याच्यामुळे ती आणि खूप महाग पण मिळते ह्या दिवसांमध्ये, त्याच्यामुळे मी काय करते चवळी अशी भिजवून ठेवते आणि मग तिचीवाली भाजी आपण करू शकतो. मग जोपर्यंत चहा होतो वगैरे तोपर्यंत रात्रीचे भांडे वगैरे जे असतात ते लावून घेते मी. चहा घेऊन झाला आहे आणि तोपर्यंत इकडं चवळीच्या पण छान शिट्ट्या झालेल्या आहेत आणि इकडं मस्तपैकी भाजी करून घेते चवळीची. सोबत तुम्हाला वाटलं भात वगैरे भाकरी पोळ्या असं सगळं आपण करू शकतो. आणि तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरचा आनंद दिसत असेल, त्याच्या मागचं कारण पण आहे की व्हिडिओज आहेत ना काही माझे शॉर्ट व्हिडिओ वगैरे मस्त 5 लाखाच्या पुढे, एक व्हिडिओ तर 10 लाखाच्या पुढे असे म्हणजे छान व्हायरल झाले. आणि त्याच्यामुळे मला मस्त वाटत होतं, म्हटलं चला आपल्या मेहनतीला कुठं तरी म्हणजे थोडंसं फळं मिळतं आहे म्हटलं गेलं. तसं आधी पण माझे व्हिडिओ व्हायरल गेलेले आहेत, पण त्यावेळेला माझं कसं होतं की मी असं म्हणजे एवढं मनावर घेतलं नव्हतं, कारण काय वाटलं तेव्हा मी व्हिडिओ टाकायची, वाटलं तेव्हा मग आज नाही रिकाम पण तर मग काही कॅन्सल करून टाकायची. त्याच्यामुळे खूप साऱ्या ताई मला कमेंट्स करायच्या. चला आता झालं किचन ओटा वगैरे सगळं क्लीन, सगळे भांडे वगैरे सिंक वगैरे धुवून झालेलं आहे.
आणि आमच्या इथं माझी मांजर,
हां, आणि मांजर आलेली आहे आणि पाय काय करताय तिकडं. जबरदस्ती केशवने तिला दूध द्यायला लावलं.
ती किती जबरदस्त पिते.
<laughs> आणि तू काय करते?
पाणी पिते जबरदस्त. साप आला रे भाऊ, साप आला रे भाऊ.
कसं?
मशीन सुरू झालेलं आहे आणि ते सांगितलं ना, तर काही ताईंच्या कमेंट्स होत्या की काय किती खर्च आला मशीन रिपेअर करायला आणि त्याचं काय खराब झालं होतं. हे बटनांचं जे आहे ना ते काढून नेलेलं होतं त्यांनी सगळं आणि याचं काम करत नव्हतं, ते सुरू होत नव्हतं वगैरे असं झालं होतं. इथलं हे कुठलंच काही सुरू होत नव्हतं आणि म्हणजे ऑन ऑफच होत नव्हतं ते, असं झालं होतं. आणि आम्हाला थोडासा डाऊट होता की जे व्होल्टेज कमी जास्त होतात ना, तर त्याच्यामुळे होत असेल बुवा. मग त्याचावाला खर्च किती आला ते अजून त्या मशीन सुधरवणाऱ्या दादांनी सांगितलं आणि ते म्हणे आधी वापरा म्हणे आणि काही दिवस वापरल्यानंतर जर ते पूर्ण व्यवस्थित झालेलं असेल तर पैसे द्या म्हणे, नाहीतर मग अजून काही काम करावं लागेल म्हणे त्याच्यात. मग त्याच्यानंतर मी तुम्हाला पूर्ण पैसे सांगेल. मग त्याच्यामुळे अजून खर्च काही त्यांनी सांगितलेला नाही, पण तरी अंदाजे 3-3.5 हजार लागतील असं आहे. ठीक आहे, तर तुम्ही विचारलं होतं ना मग मशीनसाठी, त्याच्यामुळे मग शेअर केलं. आणि खूप जणांच्या मला ना कमेंट्स यायच्या आणि काही 2-3 ताई तर अशा होत्या त्या तर मला डेली कमेंट्स करायच्या की ताई रोज व्हिडिओ टाक, प्लीज व्हिडिओ टाक, तुझे व्हिडिओ छान असतात, तुला मोठं यूट्यूबर होताना आम्हाला बघायचं आहे वगैरे. तर मग तेव्हा कुठं मी मनावर घेतलं आणि रोज डेली व्लॉग मी टाकायला लागली. कारण तुम्ही बघताय की धावपळ खूप असते, पार्लर पण असतं, घरातलं सगळं, मुलांचा अभ्यास वगैरे. मग मला जेव्हा वेळ नाही म्हणजे असं मी कंटाळा करून द्यायची, जाऊ दे आता काही वेळ नाही, पहिले हे घरातल्या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहे, व्हिडिओचं नंतर बघू, जेव्हा वेळ राहील तेव्हा शूट करेल आणि मग हे करेल असं वाटायचं मला. पण मग आता मला आहे ना त्याचा खूप आनंद आहे की मी ती सुरुवात केली आणि त्याचं मला हळूहळू फळ मिळतं आहे असं. ती लावलं ना क्लचर तर पूर्ण लेयर्स छान दिसतात.
आंटी एकदा दाखव.
तुम्ही चांगला क्लचर लावला नाही आंटी.
नाही जमलं नाही.
आम्ही लावली.
तुझा दे बनाना,
आंटींची भारी आता बाप
बनाना भारी लागतो.
तुम्ही बिना.
तर चला आता संध्याकाळचे वाजले आहेत 6:30 आणि अजून मी इथे पार्लरमध्येच आहे, कारण आज आहे ना कटिंगा होत्या खूप साऱ्या, आयब्रोज होते आणि स्टेप कट एक पण आली नाही. काही ताईंनी विचारलेलं होतं स्टेप कट दाखवशील म्हणे, पण स्टेप कट नव्हती, लेअर कटच होत्या. आणि बऱ्याचशा जणांना म्हणजे सगळ्याच जणांना ना त्यांचा फेस येऊ द्यायचा नसतो व्हिडिओमध्ये, मग त्याच्यामुळे मग मी नाही घेऊ शकली शूट. आणि स्ट्रेटनरबद्दल विचारलेलं होतं तुम्ही, तर माझ्याकडे हे 2 स्ट्रेटनर आहेत,
एक छोटं आणि एक मोठं.
आणि त्याच्यापैकी आता तुम्हाला हे सांगते मी, तर हे ना 1200चं स्ट्रेटनर आहे, फिलिप्सचं आहे. आणि जवळजवळ याला आहे ना 5-6 वर्ष होऊन गेले, 7-8 वर्ष होऊन गेले, मला आता आठवत नाही. केशव एकदम छोटं होतं, हां 8 वर्ष झाले असतील ह्या स्ट्रेटनरला. तर तिचं हे स्ट्रेटनर तेव्हा ते 1200ला होतं, फिलिप्सचं आहे. पाहिजे जवळून दाखवते मी तुम्हाला.
थांबा.
तर हे स्ट्रेटनर आहे ना तुम्हाला जर फक्त स्वतःसाठी घ्यायचं असेल तर हे बेस्ट आहे तुमच्यासाठी, कारण 1200 रुपयामध्ये आपल्याला ते परवडून जातं आणि आपण काही इतकं नेहमी करत नाही, एकट्या जणासाठी ते छान होऊन जातं म्हणजे. आणि होऊन जातात त्याच्याने केस वगैरे पण छान होतात. आणि हे जे दुसरं स्ट्रेटनर आहे ना माझ्याकडे,
हे आयकॉनिक कंपनीचं आहे.
आणि याची प्राइस आहे मम्मी सांगेल.
<laughs> नाही ना, प्राईस मी तू सांग.
मला माहिती नाही.
तर हे आयकॉनिकचं स्ट्रेटनर आहे आणि हे 5,500चं होतं आणि याला पण झालेले आहेत मला साधारण 4-5 वर्ष झाले, 4 वर्ष झाले ह्या स्ट्रेटनर घेऊन. आणि याची पहा तुम्ही, ही पण मस्त आहे, खूप मोठी आहे वायर पण, कारण बऱ्याच वेळेला आपण आहे ना बाहेरगावी पण जातो नवरीच्या मेकअपला, काही कार्यालयामध्ये असतात मेकअप, तर काही असे घरांमध्ये पण रूम वगैरे असतात, मग तिथं स्विच खूप लांब लांब असतो, इकडं बसवलेलं इकडं स्विच लांब कुठं कुठं आपल्याला ते वायरी लावावं लागतात, त्याच्यामुळे हे खूप छान आहे. आणि दुसरी गोष्ट, याच्या ज्या प्लेटी आहेत ना, ह्या सिल्वर प्लेटी ह्या, याच्यामुळे ना इतकी मस्त शाईन येते ना केसांना स्ट्रेटनिंग झाल्यानंतर, तर खूप मस्त आहे हे स्ट्रेटनर, मला जास्त आवडतं. पण मग आपल्या एकट्यासाठी घ्यायचं असेल तर हे घेऊ शकतो, कारण एवढं तर इन्व्हेस्ट नाही करू शकत ना आपण स्वतःसाठी एवढं 5-6 हजार समजा, मग त्याच्यामुळे हे छान आहे. आणि सिरम लावून घ्यायचं, सिरमने पण शाईन येते. तर हे पण मस्त आहे फिलिप्सचं. तुमचं बजेट असेल तसं तुम्ही घ्या, कारण दोघं छान आहेत, फिलिप्सचं पण छान आहे आणि आयकॉनिकचं प्रोफेशनल पण छान आहे. तर हे आहे असं. आणि याचं हे पहा इकडं 2.0 असं त्याचं, म्हणजे तुम्हाला मुद्दामून शेअर करते कारण तुम्ही जर घेणार असाल तर त्याच्यासाठी. आणि किमती आता कमी जास्त काहीतरी असू शकतात बरं, कारण मला घेऊन बरेच वर्ष झालेले आहेत, एक तर वाढल्या पण असतील, कमी पण झाल्या असतील, काही पण होऊ शकतं.
मी वाचून दाखवते.
तर चला मग तुम्ही स्ट्रेटनरबद्दल विचारलेलं होतं ना, तर ते शेअर केलं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि कृष्णाने पहा कसा Eye Makeup केलेला आहे तिचा स्वतःचा, अशी ती माझ्या प्रोडक्टसोबत छेडछाड करत राहते. डोळे लाव,
लायनर बघा थोडं ना, म्हणजे पहिले थोडीशी अशी गेली, मग थोडं अजून जाड केलं, मग थोडं अजून जाड केलं, पूर्ण एवढं जाडून गेलं ते.
छान केला, पण अशी प्रॅक्टिस करत राहते ती, म्हणून मग
Thank you. मला मेकअप जमतो.
आणि माझे प्रोडक्ट्स पण संपवत राहते.
मग काय तुला नवे भेटतं ना?
भेटता मी घेते हां तेच ते.
घेते ना.
आणि आज आहे ना आपल्या पार्लरमध्ये मेहंदीसाठीचा मेकअप होता, तर ही ब्रायडल आहे, आज तिची मेहंदी आहे आणि मेहंदीसाठीचा आपण आज तिचा मेकअप करणार आहोत. तर इन शॉर्टमध्ये तुम्हाला काही स्टेप्स मी सांगते. तर सर्वात आधी तिचं टोनर करून घेतलं, म्हणजे CTM करून घेतलं आणि त्याच्यानंतर PACचं मॉइश्चरायझर लावलं आहे मी, तर ह्या दिवसासाठी चांगलं असतं ते. आणि त्याच्यानंतर मग पूर्ण चेहऱ्यावर मस्तपैकी थोडंसं नॉर्मल मसाज देऊन मॉइश्चरायझर लावून घेतलं आणि त्याच्यानंतर इनसाईटचं प्रायमर लावून घेतलं आहे मी. तर तुम्ही बघताय की किती क्वांटिटीमध्ये मी प्रायमर घेतलेलं आहे असं, तर ते पण आहे ना पूर्ण चेहऱ्यावर छानपैकी अप्लाय करून घ्यायचं आहे प्रायमर. आणि त्याच्यानंतर मी कन्सिलर घेतलेलं आहे शॉपरेलचं आणि त्या ब्रायडलचा जो शेड आहे त्या शेडने आधी पूर्ण चेहऱ्यावर मी कन्सिलर करून घेणार आहे. पहिले जे डार्क स्पॉट होते ना थोडे थोडे, तिथं डार्क कलरचं कन्सिलर लावून घेतलं आणि त्याच्यानंतर मग तिच्या शेडचं कन्सिलर लावलेलं आहे.
हा पप्पा, मग केक लय आणलं का?
कोणाचा बर्थडे?
त्याच्यानंतर आता मी फाउंडेशन घेतलेलं आहे, हुडा ब्युटीचं फाउंडेशन, आणि त्याच्यामध्ये युरोप गर्लचं थोडंसं मिसमॅच केलेलं आहे, कारण हुडा ब्युटीच्या याच्यातला कलर माझ्याकडे थोडासा लाईट होता आणि मग त्याच्यामुळे डार्क कलर मला थोडासा ॲड करावा लागला, कारण मग ब्रायडलच्या जो शेड आहे तिच्या कलर टोनसाठी मला मिसमॅच करून मी तो कलर बनवला आणि त्याच्यानंतर मग ते अप्लाय करून घेतलं पूर्ण चेहऱ्यावर. आणि त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे बनाना पावडर, मग आपलं कॉम्पॅक्ट पावडर असं छानपैकी लावून घेतलं. आणि त्याच्यानंतर आता घेतलं आहे मी युरोप गर्लचं हायलायटर. तर हायलाईट पॉईंट जे असतात ते सगळं हायलाईट करून घेतलं, नाकावर, चीक बोनवर, थोडंसं कपाळावर, गालांवर, म्हणजे इकडं. आणि त्याच्यानंतर आहे ना आयलायनर लावून घेतलं आहे.
केव्हा जास्त.
डोळे लावले होते तुम्ही. मेकअपचं पण कसं असतं माहिती आहे का, समोरच्या क्लायंटला आपल्याला म्हणजे त्यांना कसा मेकअप पाहिजे त्याच्यानुसार पण आपल्याला बऱ्याच वेळेला मेकअप करावा लागतो. काही जणांना एकदम लाईट मेकअप हवा असतो, त्यांना असं असतं की दिसायलाच नको चेहऱ्यावर मेकअप केला आहे की नाही असं. आणि काही जणांचं असं असतं की त्यांना डार्क लिपस्टिक आवडते वगैरे असं पण असतं. तर तसंच क्लायंटच्या हिशोबाने आपल्याला मेकअप करावा लागतो. आणि फायनल लुक पहा तुम्ही, असा झालेला होता. आणि तिचे केस पण खूप लांब होते आणि तिला वेणीच घालायची होती नवरीला, तर असं झालं होतं तिचा लुक. तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ. आशा करते तुम्हाला आवडला असेल. आवडला तर नक्की शेअर करा खूप साऱ्या लोकांपर्यंत आणि कमेंटसुद्धा करा व्हिडिओ कसा वाटला ते. भेटूया आपण, तोपर्यंत बाय.